आषाढी एकादशी निमित्त श्री स्वामी बॅग्ज व शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 15,000 वृक्षरोपांचे वाटप आज देवशयनी आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल भक्तांना करण्यात आले. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या पुण्यातील विठ्ठलवाडी येथील कमानी समोर हा उपक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपक्रमाचे मुख्य आयोजक श्री स्वामी बॅगचे संचालक राहुल जगताप, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठानचे दीपक परदेशी, डॉक्टर मिथिला राहुल जगताप, नीता प्रफुल्ल जगताप व त्यांचे सर्व सहकारी सोबतच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळपासून सुरू असलेल्या या वृक्षरोप वाटपाला विविध पक्षांचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन उपक्रमाचे कौतुक केले. याप्रसंगी बोलताना राहुल जगताप यांनी पर्यावरणाचे रक्षण करण्यात सर्वांनी हातभार लावावा या हेतूने या उपक्रमाची सुरुवात केली असून हे सलग 24वे वर्ष सुरू असल्याचे नमूद केले. कार्यक्रमासाठी पोलीस प्रशासन व विठ्ठलवाडी विठ्ठल मंदिर ट्रस्टचे सहकार्य मिळाले.
मी राहुल जगताप, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान श्री स्वामी बॅग्स यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि यात हातभार लावणारे विजयश्री मित्रमंडळ, सर्व कार्यकर्ते, देवस्थान ट्रस्ट आणि पोलीस प्रशासन यांच्या सगळ्यांच्या मदतीने हा जो कार्यक्रम घडतो तो विठ्ठलवाडीतला सर्वात सुंदर कार्यक्रम, पुण्यामध्ये सगळ्या लोकांना हा आवडणारा कार्यक्रम म्हणून चर्चेचा विषय ठरलेला आहे. तर यामध्ये सगळ्यांचं सहकार्य आहे, सगळ्यांची मेहनत आहे आणि यात महिनोन महिन्याचं प्लॅनिंग केल्यानंतर ना हा प्लॅनिंग कार्यक्रम होतो. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहेच. आज इथं मोठ्या प्रमाणात सर्व जे राजकीय नेते असतील, स्थानिक असतील किंवा ज्या त्या परीने प्रत्येकाने सेवा विठ्ठल चरणी दिलेली आहे. कोणी खिचडी वाटप केलं असेल, कोणी सेवा दिल्या असतील किंवा काही ठिकाणी चप्पल स्टँड RSSचं लागले असेल, कोणी फळं वाटले असतील, कोणी वाहतुकीची सेवा दिली असेल, तर यात आम्ही या 24व्या वर्षात पदार्पण करताना वृक्षरोप वाटपाचं सातत्य कंटिन्यू ठेवलेलं आहे आणि उत्साह आमचा अजून दुगणित झालेला आहे. आम्ही 25व्या वर्षामध्ये ह्याच जोमामध्ये हा कार्यक्रम करू आणि यात सगळ्यांचं सहकार्य असतंच असतं. त्यात पत्रकार बांधव आम्हाला या ह्याच्यामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणात त्यांचा पॉझिटिव्ह रिप्लाय देतात.
तर मी दीपक परदेशी, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष. यंदाचं हे 24वं वर्ष पर्यावरणपूरक हा कार्यक्रम आपण गेले 24 वर्ष राबवत असून विविध रोपांचं वाटप, त्याचबरोबर तुळशी रोपांचं वाटप श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथे आपण करतो आहोत. पुढचं आमचं 25वं वर्ष आहे, रौप्य महोत्सव वर्ष आहे. विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट, त्याचबरोबर विठ्ठल मंदिरापाशी असणारे सर्व विठ्ठलवासीय त्याचबरोबर स्वामी बॅग, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान, विजयश्री मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा उपक्रम राबवित असून भाविकांचा याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमाचा आनंद आम्हाला या अशा वेळी मिळतो की ज्यावेळी भाविक सांगतात की आम्ही हे रोप नेलेलं वाढवलेलं आहे आणि ते वाढतं आहे आणि याचाच आम्हाला तो आनंद मिळतो आहे. असं 24 वर्ष आम्ही हा उपक्रम करतो आहे. भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि जे राजकीय नेते आहेत, सामाजिक नेते आहेत, शैक्षणिक कार्यात काम करणारे शिक्षक वर्ग आहे. धन्यवाद.
आषाढ एकादशीच्या निमित्तानं प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलवाडीमध्ये शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान आणि स्वामी बॅग्ज व विजयश्री मित्रमंडळ यांच्या वतीनं गेली 24 वर्ष तुळशीरोप वाटप असेल, सांप्रदायिक साहित्य असेल, हरिपाठ असेल, पसायदान असेल, स्वामी संदेश असेल व वेगळ्या प्रकारची औषधी वनस्पती असतील. तसेच यावर्षी आषाढ एकादशीच्या निमित्तानं 15,000 तुळशीरोप आणि त्याचबरोबर इतर प्रकारच्या औषधी आणि फुलझाडांचं वाटप या ठिकाणावरून होत आहे. या शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, परदेश सर, त्याचबरोबर स्वामी बॅगचे राहुल जगताप आणि त्यांचा सर्व परिवार, मित्र परिवार आणि विजयश्री मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि परदेशी परिवार या सर्वांचं या उपक्रमासाठी मोठं सहकार्य असतं.